नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत चमचमीत पाहता क्षणी खावीशी वाटेल अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहे. अप्रतिम टेस्ट असलेली भाजी या पद्धतीने तयार होते आणि ही भाजी मी कुकरमध्ये न बनवता कढईमध्येच बनवलेली आहे. कढईमध्ये भाजी बनवल्यामुळे अगदी छान टेस्टी अशी ही भाजी तयार होते. रेसिपी खूप सोपी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण वाटण पाहूया. वाटण बनवण्यासाठी इथं मी अर्धी वाटी सुकं खोबरं, अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, आठ ते दहा लसण पाकळ्या आणि दोन इंच आलं घेतलेलं आहे. तर हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळं जे आपलं वाटण आहे ते अगदी छान बारीक वाटलं जातं. इथं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी लालसर भाजून घेतला आणि थंड झाल्यानंतर याच वाटणामध्ये घालून पुन्हा आपल्याला हे मस्त असं बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर इथं मी भाजी बनवण्यासाठी तीन मीडियम साईजच्या शेंगा घेतलेल्या आहेत. भाजी बनवताना शेंगा खूप कोवळ्याही घ्यायच्या नाहीत आणि खूप जाड्याही घ्यायच्या नाही. कोवळ्या शेंगा वापरल्या तर भाजी थोडीशी कडसर होते. आता पुढचे देठाकडची साईड कट करून अशा या पद्धतीने शेंगा साल काढून घ्यायच्या आहेत. साल काढल्यामुळे शेंग आहे ती लवकर शिजली जाते. व या पद्धतीने इथं मी काप काढून करून शेंगांची साल काढून घेत आहे. अशाच पद्धतीने मी तीनही शेंगांचे काप इथं करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी साल काढूनच शेंगांचे काप करून घेतलेले आहेत. तर हे काप केलेल्या शेंगा भांड्यामध्ये पाणी घेऊन मी त्यामध्ये घातलेले आहेत, म्हणजे शेंगा धुवूनही होतात आणि कडसर पडत नाहीत. गॅसवरती आता मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी तडतडली की एक छोटा चमचा जिरे घातले. जिरेही तडतडले आहेत. सात ते आठ कढीपत्त्याची पानं घातली, ती तडतडली की आता जे आपण मगाशी वाटण तयार केलेलं आहे ते घालून घ्यायचं आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. एक अर्धा चमचा हळद, एक चमचा धने आणि गरम मसाल्याची पावडर, एक चमचा घरगुती साठवणीचा मसाला, अर्धा चमचा बेडगे मिरची पावडर ही कलर येण्यासाठी मी घातलेली आहे. मस्त आता हे सगळं वाट मसाले आणि वाटण तेल सुटेपर्यंत पुन्हा परतून घ्यायचं आहे. छान असं परतून झालेलं आहे. आता शेंगा ज्या आहेत पाण्यातल्या त्या पाणी निथळून मसाल्यामध्ये घालून घ्यायच्या आणि अगदी छान अशा साधारण अर्धा मिनिट आपल्याला तेलावरती ह्या शेंगा परतून घ्यायच्या आहेत. बघा मस्त शेंगा ही आपल्या इथं परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये मी दोन ग्लास पाणी घालणार आहे. जर तुम्ही कुकरला भाजी बनवत असाल तर पाणी तुमच्या भाजीच्या गरजेनुसार घाला, पण इथं मी दोन ग्लास पाणी घातले, त्यातलं एक ग्लास पाणी आठवून घेणार आहे. आता एक चमचा हरभऱ्याची डाळ आणि दोन चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट यामध्ये मी घालून घेतला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हे पुन्हा सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवून मी याला एक उकळी आणणार आहे. बघा इथं आपल्याला मिडियम गॅसवरती सुरुवातीला उकळी आणायची आहे. तिथं पाहू शकता मस्त अशी उकळी इथं भाजीला आपल्या आलेली आहे. छान अशी खळखळून उकळी आली की लगेच आपल्याला गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे. आणि लो फ्लेमवरती आपल्याला साधारण दोन ग्लास पाणी ओतलं होतं, त्यातलं एक ग्लास पाणी आटेपर्यंत आपण भाजी इथं शिजवून घेणार आहे. अशी गॅसवरती लो फ्लेमवरती भाजी शिजवल्यामुळे अगदी छान टेस्टी होते. शेंगेचा जो अर्क आहे तो पूर्ण असा भाजीमध्ये उतरला जातो. मस्त टेस्टी अशी आपली इथं भाजी तयार होते. बघा इथलं इथं तुम्ही पाहू शकता अर्ध पाणी आटलेलं आहे. अगदी छान थिक अशी आपली इथं भाजी तयार झालेली आहे. आता इथं आपण जी डाळ ह्यामध्ये घातली होती हरभऱ्याची ती पाहूया. सुरुवातीला अगदी छान मस्त शिजलेली आहे. तर डाळ पाहिल्यानंतर आता मी तुम्हाला यातली शेंगही दाखवते शिजलेली आहे का. इथं तुम्ही पाहू शकता आपली जी शेंग आहे तीही छान अशी मऊ शिजलेली आहे. बघा इथं डाळ आणि शेंग अगदी छान शिजलेले आहे. आणि जर तुम्हाला ही भाजी कुकरमध्ये बनवायची असेल तर पाण्याचं प्रमाण कमी घाला, नाहीतर पान रस्सा जो आहे तो जास्त होईल. तर इथं मी कढईमध्ये गॅसवरती आटवून घेतल्यामुळे भाजीमध्ये पाणी शिजण्यासाठी जास्त घातलेलं होतं. भाजी मस्त शिजलेली आहे. आता यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता मस्त भाजी आपली तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम आता इथं मी बंद करून घेते आणि तयार भाजी एका एकदा पुन्हा हलवून घेतली आणि आता ही आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. अगदी छान टेस्टी अशी भाजी तयार होते. तुम्ही भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर खाऊ शकता. एकदा जर तुम्ही या पद्धतीने केलेली भाजी खाल तर याची टेस्ट विसरणार नाही आणि एक ते दोन पोळ्या नक्कीच जास्त खाल. आणि गॅसवर अशी अगदी छान आटवून भाजी केल्यामुळे त्या शेंगेची अगदी टेस्ट आहे ते पूर्ण रश्श्यामध्ये येते. अगदी मस्त अशी ही भाजी तयार होते. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. शेवग्याच्या शेंगांची भाजी कशी वाटली ही कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. Thank you.